दररोज सायबर क्राईमच्या नव्या घटना समोर येत आहेत. अशातच सामान्य लोकच नाही तर मोठे कलाकारही या फसवणुकीला बळी पडत आहेत. मनोरंजन विश्वातील अनेक सेलिब्रिटींना सुद्धा याचा सामना करावा लागत आहे. सामान्य नागरिकांप्रमाणे अनेक कलाकार सुद्धा ऑनलाईन स्कॅमचे बळी पडले आहेत. दरम्यान मराठी entertainment शो हास्य जत्रा फेम sagar Karande याची 61 लाखाची फसवणूक झाली आहे. कसं झालं हे? इंस्टाग्रामवर लाईक्स वाढवण्याचा नाद त्याला कसा भोवला? चला सविस्तर जाणून घेऊया. तर सागर कारंडेला एका अनोळखी महिलेकडून व्हॉट्सअपवर मेसेज आला. त्या मेसेजमध्ये असं सांगितलं होतं की इंस्टाग्रामवर फक्त पोस्ट लाईक करा आणि प्रत्येक लाईकसाठी 150 रुपये मिळवा. सागरला हे सोपं आणि आकर्षक वाटलं, कोणाला नाही वाटणार. पण इथेच त्याची चूक झाली. त्याने त्या महिलेच्या सांगण्यावरून एक लिंक उघडलं आणि काही टास्क पूर्ण केले. सागरला फसवण्यासाठी आधी त्याचा विश्वास संपादन करणे गरजेचं होतं. यासाठी सायबर चोरट्यांनी सागरच्या खात्यात 22,000 रुपये देखील पाठवले. पण नंतर त्या फ्रॉड लोकांनी त्याला सांगितलं की जास्त पैसे कमवायचे असतील तर थोडे पैसे गुंतवा. सागरने विश्वास ठेवला आणि हळूहळू त्याने 61 लाख रुपये गुंतवले. पण परतावा तो काही मिळाला नाही. जेव्हा त्याने पैसे परत मागितले तेव्हा फ्रॉड लोकांनी उलट त्याला आणखीन पैसे मागितले, टॅक्स भरायचा आहे असं सांगून. इथे सागरच्या लक्षात आलं की तो फसला आहे. मग त्याने थेट सायबर पोलिसांकडे धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. तर तुम्हाला काय वाटतं सागरच्या प्रकरणावर? तुमचं काय मत आहे? तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. असल्या फसवणुकीपासून वाचण्यासाठी तुमचे काही टिप्स असतील तर आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच मनोरंजक व्हिडिओसाठी Marathi Chill Timeला सबस्क्राईब करायला विसरू नका.